मी Shriram Raut, Safal बायोसीड जालना. अं, या कंपनीचं बिग बॉस ही व्हरायटी इथं लावलेलं आहे. गणेश रकटे यांनी, मुक्काम पोस्ट आहेर चिंचोली, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
तालुका जिल्हा बीड.
हो, तालुका तालुका जिल्हा बीड दोन्ही पण.
तालुका जिल्हा बीड.
हां
हा.
हां, तर यांनी अं, बिग बॉस या सफल सीड सफल सीड्स कंपनीचं बिग बॉस लागवड करून आज दोन महिने झाले वाटतं, पाच तारखेला
हां दोन महिने.
हा.
दोन, आज सहा तारखे, सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हां, दोन महिने झाले बरोबर.
तर आपण शेतकऱ्यांना दाखवण्याचा लाईव्ह असा प्रयत्न करतो, तारखासहित जुने फोटो टाकून इतर कंपनीसारखं नाही, आपण जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
नाही नाही.
तसे माझे जुनेच परिचयाचे पाच सात वर्षापासून देवीदास बहिर, गणेश रकटे, अं, प्रकाश रकटे, हे सगळे अंगद रकटे, सगळ्यांनी दरवर्षी टरबुजाचं हे शंभर दीडशे पॅकेट दरवर्षी या गावात माझ्यामार्फत येत असतात.
हा, पारकास रक्ते, अंगात रक्ते.
पण ह्या वर्षी गणेश रकटे यांनी बिग बॉस खूप चांगलं सुंदर असं पावसाळ्यात आणलेलं आहे. तर अं, त्यांच्याकडूनच जाणून घेऊ थोडं. पुढे येतात. नाव सांगा पूर्ण.
गणेश रणजित रक्ते.
गणेश रणजित रकटे.
हां, आहेर चिंचोली, तालुका जिल्हा बीड.
आहे तुमचे. हां, आहे. किती दिवस झाले आज?
आज एकोणसाठ दिवस.
एकोणसाठ दिवस तोडणी चालू आहे.
एकोणसाठ दिवसाला कटिंगला आला म्हणायचं.
तर काय बिग बॉस बाबतीत समाधानी तुम्ही? त्या टरबुजा खूप चांगलं आलं, वेली चांगली होती, तूर आंतरपीक आहे
नाही, समाधानी. हां,
वेल बसत नाही.
वेल बसत नाही,
आणि वेल बसत नाही, व्हायरसला प्रतिकारक असा व्हरायटी आहे, कोप नाही.
कोप होत नाही त्याचा.
हां, पुन्हा फळाला सुद्धा हे डाग डोग आलेले नाही फळाने.
हां, फळाला डाग नाही, कोप नाही.
व्हायरस नाही, व्हायरस नाही अजिबात.
बरं, आपल्यासोबत व्यापारी बंधू पण आहेत. अं, आपलं नाव सांगा.
बोलतो मी. कारगे सिद्धेश्वर वजिनाथ, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हां हां बरं, फोन नंबर तुमचा?
हा ही एक्क्याण्णव पंचेचाळीस पासष्ट तेहतीस तेहतीस.
एक्क्याण्णव
पंचेचाळीस पासष्ट तेहतीस तेहतीस. ही बिग बॉस व्हरायटी आहे.
हम्म, हम्म.
एक्सपोर्टला त्याला एकदम क्वालिटी बाज आहे. माल बी पाऊंडर बिउंडर व्यवस्थित आहे. तर माल कडे घ्यायला कटिंग बिटिंग एकदम फुले, काही अडचण नाही मालावर.
माल कडक आहे. ओके, ट्रान्सपोर्ट. बरं बरं, हा आज काय भावाने घेतला माल?
हा माल घेतला दोन किलोपासून न एकोणीस रुपयाने.
बरं, चालेल, ओके, धन्यवाद व्यापारी बंधू.
हो,
माला बाबतीत तुम्ही समाधानीच आहे?
समाधानी आहे.
हां हां
एक्सपोर्टला की माल आहे आणि कटिंग बिटिंगला बी ओके आहे.
बरं,
आणि बाकी काय नाही. हां, हो, ट्रान्सपोर्ट हा मुंबईला चालला आहे.
ट्रान्सपोर्टिंगला कडक माल आहे. हा, आता कुठं चालला आहे माल हा? बरं, ओके, ठेवा.